करकम ते उमरे पागे या रोडवर जळोली येथील ओढ्यावरील पूल तयार करण्याचे काम गेल्या पाच सहा महिन्यांपासून सुरू आहे त्या पुलावरील रस्त्याचे काम अर्धवट अवस्थेत असतानाच त्या पुलावरून वाहतूक सुरू करण्यात आली वाहन धारकांना नाईलाजाने या अर्धवट काम करण्यात आलेल्या पुलावरून जीव मुठीत धरूनच प्रवास करावा लागत आहे या पुलाच्या दोन्ही बाजूस तीव्र उतार असल्याने तसेच या पुलाच्या दोन्ही बाजूंच्या कच्च्या रस्त्यावर ठिकठिकाणी दोन ते अडीच फूट रुंदीचे व एक ते दीड फुट खोलीचे खड्डे पडले आहेत त्या खड्ड्यातून वाट काढतच वाहनधारकांना प्रवास करावा लागत आहे सदर रस्त्यावरून करकम मोड पंढरपूर परिसरातील वाहनधारक नागरिक शेतकरी व्यापारी भाविक श्रीपूर अकलूज शिंगणापूर येथे जाण्यासाठी या रस्त्यानेच प्रवास करतात त्यामुळे रस्त्यावर वाहनांची वाहतूक मोठ्या प्रमाणात होत असते साखर कारखान्यांना ऊस घेऊन जाणारी वाहनेही याच मार्गावरून ये जा करत असतात महिला लहान मुलांना घेऊन जाणाऱ्या मोटरसायकल स्वारांना तर खूपच कसरत करावी लागत आहे हलकी चारचाकी वाहने या खड्ड्यांमुळे खालच्या बाजूस घासल्याने वाहनांचे नुकसान होत आहे या पुलावरील अपूर्ण रस्त्यामुळे एखादा अपघात होऊन कोणी जखमी किंवा मृत होण्याअगोदरच संबंधित ठेकेदार सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी या पुलावरील रस्त्याचे अर्धवट राहिलेले काम लवकरात लवकर पूर्ण करावे अशी मागणी या मार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहनधारकांकडून करण्यात येत आहे